आणि ज्यावेळेस तो अनुसरल्यानंतर आई घ्यायला येते, या स्मृतीवरती सुंदर असे कलाकार आमचे अभिनय प्रस्तुत करणार आहेत. सर्वांनी टाळी वाजवायचा.
निद्रिस्त असताना असा हा अनंता.
हा, ती खाली झोपली.
अनंता, ए अनंता, ए बाळा उठ, सकाळ झाली. अनंता, ए अनंता, ए बाळा उठ रे, सकाळ झाली, आपल्या बाहेर गावी जायचंय. बाळा घे, चहा पिऊन घे.
आई, आपल्याला कुठे जायचं आहे?
अनंता बाळा, आपल्याला बाहेर गावी नवीन ठिकाणी जायचं आहे.
आम्हाला गावाला जायचं आहे. बरं आई.
आवरून घे. आवरलं का अनंता? चल लवकर.
थांब ना आई.
अरे बाळा चल, उशीर होते.
बरं.
थोडं जेवण कर. घे बाळा, खा. बाळा हात धुवून घे, मी जेवण पण
बाहेरगावी म्हणजेच निंबा या ठिकाणी हे मायलेकरं जात आहेत.
अनंता, छोटासा अनंता आपल्या आईबरोबर छोट्या छोट्या पावलाने मागे मागे. आता हा अनंता त्याचा अधिकार कशा प्रकारे फळाला येतो हे इथून पुढे आपल्याला या कृतीद्वारे लक्षात येईल.
या बाई, बसा. बाई, खुशाल आहात ना?
हो भट्ट, खुशाल आहोत.
बाळा, तुझं नाव काय आहे?
माझं नाव अनंत आहे. आई, आई, मला इथे राहायचं आहे.
काय म्हणतोस बाळा?
बाबा, माझ्या आईला सांगा मला इथे राहायचं आहे.
बाई, अनंताची इच्छा आहे राहायची, राहू द्या काही दिवस.
ठीक आहे भट्ट.
दंडवत.
मी निघते भट्ट, धन्यवाद.
अशा प्रकारे राहण्याला फार उत्सुक झाला आणि भट्टोबास आपल्या छत्रछायेखाली छोट्याशा अनंताला धार्मिक संस्कार. लहानासा छोटासा अनंता भट्टोबासांच्या सन्निधानामध्ये एवढा रमून गेला की त्याला आपले आई वडील, गाव कुठलीही त्याला आठवण येत नसे. एवढा त्याला या धर्माचा आणि भट्टोबासांचा वेध लागला आणि हा छोटासा अनंता धार्मिक धडे म्हणजेच ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये सुद्धा तो आता पदार्पण करणार आहे.
बाळा, अभ्यास करशील का?
हो बा.
गोविंदा.
अनंता, धर तुला ही पोथी.
देऊ लागले. आता पुढे हा अनंता भट्टोबासांना कशा प्रकारे आपलंसं करतो आणि भट्टोबास देखील त्याला कशा प्रकारे प्रेम लावतात हे आपण पाहूया.
अनंता, जा आता देवपूजेची वेळ झाली आहे, फुले घेऊन ये.
हे घे.
छोटासा अनंता आता धार्मिक धडे गिरवू लागला.
चांगला हवाय.
चल, मी तुला आज घ्यायला आली. आपल्या गावी परत जायचंय बाळा आपल्याला. अरे बाळा, चल बाळा.
नाही.
अनंता, जा गा.
अरे बापरे, किती दिवस झाले मी तर अनंताला भेटलीच नाही. कसा असेल माझा अनंता? बरा तर असेल ना? मी त्याला भेटायला जाऊ का निरोप पाठवू? भेटायला जाऊन येते आणि त्याला घेऊन पण येते. दंडवत भट्टू.
या बाई, बसा. कशा आहात? कुशाल आहात ना?
खुशाल आहोत. भट्टो, माझा अनंता कसा आहे? त्रास तर नाही दिला ना त्यांनी?
नाही नाही, तुमचा मुलगा खूप गुणी आहे, खूप हुशारही आहे.
कुठे माझा अनंता? भट्टो, अनंताला बोलवा.
अनंता, ए अनंता, अनंता.
आलो बा.
बघ, तुझी आई आली आहे, भेट त्यांना.
बाळा, कसा आहेस तू?
कडे गेले.
अनंता, ए बाळा, अरे बापरे, इतकं अंग कसं तापलंय तुझं? ए बाळा, काय झालं? अनंता, ए बाळा, काय झालं? बोल ना.
आई, मला बरं वाटत नाही आहे. असं वाटतंय मी वाचणार नाही.
अरे बाळा, असं नको म्हणू. माझ्यासाठी तू एकुलता एक आहे. बाळ, असं नको म्हणू रे, काही नाही होणार तुला.
अशा प्रकारे.